श्री खंडोबा प्रसन्न, श्री सिद्धेश्वर प्रसन्न, श्री संत सावतामाळी प्रसन्न. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष, आमच्या येथे श्री गजानन कृपेने समस्त माळी व राऊत परिवाराच्या वतीने आपणास विवाह सोहळ्याचे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव ऋषिकेश श्री गोपाल विठ्ठल माळी वसेकर, राहणार सोलंकरवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर यांचे ज्येष्ठ चिरंजीव व चिरंजीवी सौभाग्य सकलकांक्षिणी दीक्षा श्री चंद्रकांत नारायण राऊत, राहणार बार्शी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांची सुकन्या. हळदी समारंभ व देवकार्य शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी विवाहस्थळी सायंकाळी सात वाजून आठ मिनिटांनी संपन्न होईल. तसेच त्यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांनी करण्याचे योजिले आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपण सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. विवाहस्थळ स्वगृही सोलंकरवाडी, पाण्याच्या टाकीजवळ, माळी वस्ती. ब्रह्मस्थामध्ये गाठ बांधली सात जन्माची, पृथ्वी तलावर जोडी शोभे ऋषिकेश व दीक्षा यांची. माथ्यावर अक्षता पडू द्या तुमच्या आशीर्वादाची, ही विनंती समस्त माळी परिवाराची. निमंत्रक समस्त माळी वसेकर परिवार. धन्यवाद.
तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोगा.